नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दहशतवाद्यांकडे लोकांचा धर्म विचारायला वेळ असतो का? काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचे वादग्रस्त वक्तव्य. पवार देशमुख वादळानंतर ते बोलले. काँग्रेसने पीडितांच्या जखमेवर मीठ चोळू नये, सीएम फडणवीसांचा वडेट्टीवारांच्या अतिरेकाकडे धर्म विचारायला वेळ असतो का या विधानावर पलटवार. रोहित पवारांचा पोलिसांवर गंभीर आरोप. पोलिसांच्या पैसे खाण्याच्या मुद्द्यावर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदाराचे केले समर्थन. पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्या, देत नसतील तर युद्ध करा, त्याच मार्गाने दहशतवादी भारतात येतात, रामदास आठवले यांची मागणी. आणि विजय वडेट्टीवारांवर देशद्रोहाचे कलम लावा, नितेश राणे यांची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवाडा हे अठरा ते वीस हजार लोकसंख्या असलेले गाव असून या गावात पाण्यासाठी तब्बल एक कोटी रुपयांचा निधी येऊन देखील पाण्याची समस्या जशास तशी आहे. जलजीवनची योजना येऊन तीन ते साडेतीन वर्षे पूर्ण झाली, परंतु महिलांच्या डोक्यावरची घागर आणि पुरुषांच्या सायकलवरची कॅन्ड खाली उतरलीच नाही. त्याच्यात भर म्हणून लाईटची समस्या तलवाडाकरांच्या नशिबी आली असून गेली दोन ते तीन दिवसांपासून अर्धे गाव अंधारात आहे. तलवाडा ग्रामपंचायतची सतरा मेंबरची बॉडी असून सुद्धा याकडे कोणाचेही लक्ष नाही. येणाऱ्या काळात तलवाडा ग्रामपंचायतचे इलेक्शन आहे. भावी सरपंच म्हणून सारेच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, मात्र गावच्या मूलभूत समस्यांकडे कोणाचेही लक्ष नाही. बीड पंचायत समितीत लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या अंतर्गत वादात घरकुल, फळबागा, गायगोठा, शेवगा लागवड, खडीकरण, पाणंद रस्ते आदी कामांची मागणी मंजुरी तसेच मस्टर काढणे बंद, बिले काढण्यात येत नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. गटविकास अधिकारी कार्यालयात खुर्चीवर हजर राहत नसल्याने आणि दर सहा महिन्यांनी अधिकारी बदलत असल्याने बीड पंचायत समितीमध्ये संगीत खुर्चीचा खेळ रंगला असून याच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी बीड पंचायत समिती आवारात लक्षवेधी असे संगीत खुर्ची आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्यामार्फत पालकमंत्री बीड अजित पवार, रोहयो मंत्री भरत गोगावले, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, विभागीय आयुक्त यांना निवेदने देण्यात आली. यावेळी आंदोलनात शेख इनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, शेख मुस्ताक, बीड जिल्हा अध्यक्ष इंटक रामधन जमाले, बीड जिल्हा अध्यक्ष आप अशोक येडे, बीड शहर अध्यक्ष सादेक सय्यद, कोषाध्यक्ष आप कैलास चंद पालीवाल, प्रसिद्धी प्रमुख रामभाऊ शेरकर आदी सहभागी होते.
पाटोदा तालुक्यात प्रतिष्ठेची मानली जाणारी वैजाळा सेवा सहकारी संस्थेची पंचवार्षिक निवडणूक काल दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शांततेत पार पडली. या निवडणुकीत भाऊसाहेब भराटे व पंडितराव येडे गटाच्या जय हनुमान पॅनलने अकरापैकी तब्बल दहा जागांवर बहुमताने विजय मिळवत संस्थेवर आपली सत्ता कायम राखली. या निवडणुकीत सर्वसाधारण गटातून अश्रुबा आबाराव येडे, रामा येडे, बाळासाहेब येडे, सुंदरराव येडे, संदीपान भराटे, बाबासाहेब मस्कर, महादेव भानुदास खुळे आणि कोंडीबा बाचणे, महिला राखीव गटातून सुनीता शिवाजी कदम आणि संगीता विश्वास येडे यांनी विजय संपादन केला. या निकालातून भराटे गटाने संस्थेवर आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले. जय हनुमान पॅनलच्या या यशानंतर गटातील कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून विजयी संचालकांनी मतदान करणाऱ्या सर्व मतदारांचे आभार मानले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह सरकारवर टीका करणारा बडतर्फ पोलीस अधिकारी रणजीत कासले याच्या विरोधात अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात उसने घेतलेले पैसे परत न केल्याचा आरोप करत आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे कासले याच्या अडचणीत प्रचंड वाढ झाली आहे. आतापर्यंत रणजीत कासले याच्या विरोधात चार गुन्हे दाखल झाले आहेत. रणजीत कासले याने सुदर्शन काळे यांच्याकडून मुलाच्या फीसाठी दहा लाख रुपये घेतले होते, परंतु त्यातील अडीच लाख रुपये परत न केल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला आहे. निवडणुकीच्या काळात स्ट्रॉंग रूमपासून दूर राहण्यासाठी धनंजय मुंडे यांच्या माणसाने दहा लाख रुपये दिल्याचा दावा रणजीत कासले याने केला होता, परंतु त्याचा हा दावा खोटा असल्याचे आता समोर आले आहे. रणजीत कासले सध्या न्यायालयीन कोठडीत असून त्याला बीडच्या कारागृहात जीवाला धोका असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आल्याचे समजते. सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले व इतर आरोपी हे बीड कारागृहातच असल्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव कासले यास हर्सुल कारागृहात हलवण्यात आल्याचे समजते. धारूर तालुक्यातील पहाडी पारगाव येथील ग्रामदैवत श्री संकटमोचन दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून करण्यात आला असून मंदिरावरील कळशारोहणानिमित्त भव्य शिवमहापुराण कथा व अखंड नामजप सप्ताहाचे आयोजन दिनांक एकोणीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान करण्यात आले होते. दत्त मंदिर संस्थानाचे हबप श्री गुरुवर्य अरविंद बाबा गिरी महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून शिवमहापुराण कथा संपन्न झाली. I P S पदी निवड झालेले डॉक्टर अक्षय मुंडे हे शिवमहापुराण कथेदरम्यान आले असता अरविंद बाबांनी त्यांना आशीर्वाद दिला. दिनांक चोवीस एप्रिल गुरुवार रोजी सकाळी कळशाची भव्य मिरवणूक गावामधून काढण्यात आली. गुरुवर्य हबप वसंत महाराज पिंपळनेरकर, हबप शांतिब्रह्म नवनाथ महाराज, हबप अर्जुन महाराज लाड, हबप शांतिब्रह्म पांडुरंग महाराज मुंडे, हबप नवनाथ महाराज फुटाणे, हबप भगवान महाराज वरपगावकर, हबप आचार्य विठ्ठल महाराज शास्त्री, रामायणाचार्य हबप बाबा महाराज चारदरीकर यांच्या उपस्थितीत मंदिरावरील कळशारोहण कार्यक्रम संपन्न झाला. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
वजूर खुर्द, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी झुंबर शेळके व दादाराव वावळे हे होते. या कार्यक्रमासाठी उपसरपंच शिवाजी शेळके, ग्रामपंचायत सदस्य मारुती शिंदे, कृष्णा आव्हाड, पंडित वावळे, युवा दर्पण लाईव्हचे पत्रकार डी डी उफाडे, सौ सरस्वती चव्हाण विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र कांबळे सर, पोलीस पाटील कृष्णा वावळे, ईश्वर शिंदे यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी धम्मगाथा खोपे, दिव्या वावळे, श्री गणेश शिंदे, तेजल घोडके, शिवाजी शेळके, डी डी उफाडे, राजेंद्र कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी व धम्म बांधव भगिनींनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. लक्षवेध फाउंडेशन संचलित लक्षवेध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये कुमारी श्राव्या विठ्ठल तिकोने या विद्यार्थिनीने राज्यामध्ये सातवा तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक मिळवला आहे. श्राव्या ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरूर खुर्द येथील इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आहे. दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी अहिल्यानगर येथे पारितोषिक वितरण सोहळ्यात कुमारी श्राव्या व तिच्या पालकांचा प्रशस्तीपत्र, ट्रॉफी तसेच रोख रक्कम दोन हजार रुपये देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी माजी शिक्षण संचालक पुणे दिनकर टेमकर, माजी शिक्षण अधिकारी रामदास हराळ, शिक्षण सहसंचालक रमाकांत काटमोरे यांची उपस्थिती होती. कुमारी श्राव्या हिच्या या यशाबद्दल तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.